मंडळी नमस्कार. बीड बीड म्हटलं की आजकाल लोकांना धास्ती वाटायला लागली आहे, पण मी मात्र अभिमानानं सांगतो की माझा जन्म बीड जिल्ह्यात झालाय आणि मी दीर्घकाळ बीड जिल्ह्यात काम सुद्धा केलंय. मी लातूर जिल्ह्याचा आताचा रहिवासी असलो तरी जन्मानं मी बीडकर आहे, कारण माझ्या जन्म प्रमाणपत्रावर जन्मगाव रेणापूर, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड अशी नोंद आहे. त्यामुळे मी जन्मानं बीडकर आहे. त्यामुळं बीडची बदनामी होणं मला आवडत नाही, पण बीडच्या राजकारणात चाललेल्या गमती जमती मात्र तुम्हाला मला सांगायला आवडेल. आजकाल एक चित्रपट मागच्या काही काळामध्ये प्रचंड गाजला होता आणि तो म्हणजे बाहुबली. बाहुबली बिगिनिंग, बाहुबली कन्क्लूड, आता अजून एक काय येतोय माहीत नाही मला, पण त्या बाहुबलीचा तिसरा पार्ट बीडच्या राजकारणात आपल्याला बघायला मिळतो. या सगळ्यामध्ये बाहुबली कोण, ती काय शिवगामी कोण, देवसेना कोण, या सगळ्या गोष्टी सिद्ध होतील तेव्हा होतील, पण या सगळ्यामध्ये कटप्पा कोण हे पण आता बघायला पाहिजे. ज्याने बाहुबली कटप्पाने बाहुबली को क्यों मारा या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. झालं असं की प्रत्येक जण आपापल्या नेत्याला सध्या सुरेश धस फॉर्मात आहेत, म्हणजे फिल्मचे वाक्य विक्य सगळं ते घेऊन आपलं मस्त असं काय काय बोलत असतात. आणि सुरेश धसांच्यामुळे मीडियात सुद्धा एक रंगत आली आहे. म्हणजे जो मीडिया असा हे झाला होता ना, एकदम कठोर झाला होता, त्याच्यामध्ये मग त्या सुरेश धसच्या बोलण्यामुळे त्या मीडियामध्ये एक गंमत आली आहे, रंगत आली आहे. विषय गंभीर, पण सुरेश धस ज्या अंदाजात तो गंभीर विषय मांडत असतात त्यामुळे त्याची एक वेगळी चर्चाच होते. म्हणजे मुन्नी आहे राष्ट्रवादीत एक, त्या मुन्नीची सुन्नी करून टाकील, असं जे काही सुरेश धस बोलत असतात ते फार रंजक असतं. सध्या सुरेश धस भारतीय जनता पार्टीत आहेत. सध्या हा शब्द मी मुद्दाम वापरत असतो कारण ते आधी भारतीय जनता पार्टीत होते, नंतर राष्ट्रवादीत गेले, पुन्हा भारतीय जनता पक्षात आले. असे बहुतेक सगळेच राजकारणी सध्या या पक्षात आहेत असंच म्हणावं लागतं. म्हणजे सध्या मी इथे आहे, हल्ली मुक्काम इथे आहे, म्हणजे मूळ मुक्काम कुठला आहे ते कुणाला सांगता येत नाही, पण हल्ली मुक्काम सुरेश धसांचा भारतीय जनता पक्षात आहे. आणि जिथे ते असतात तिथल्या नेत्याचं प्रचंड कौतुक करत असतात. म्हणजे ते जेव्हा पंकजा मुंडेंना नेता मानत होते तेव्हा त्यांचंही कौतुक करत होते, गोपीनाथ मुंडेंना नेता मानत होते त्यांचंही कौतुक करत होते, अजित पवारांना नेता मानत होते तेव्हा त्यांचंही कौतुक करत होते, धनंजय मुंडेंना नेता मानत होते तेव्हा त्यांचंही कौतुक करत होते, आता ते देवेंद्र फडणवीसांना नेता मानतात तेव्हा त्यांचंही कौतुक करतात. नेता मानणं सोडून दिल्यावर टोकाचा विरोध पण करतात सुरेश धस, हे पण आपण बघितलेलं आहे. अर्थात सुरेश धसांच्या सुद्धा व्यक्तिगत आयुष्यामध्ये बरेचसे हल्ले या सगळ्या नेत्यांनी केलेले आहेत.
सुरेश धसानी देवेंद्र फडणवीसांना नेता मानत मानत त्यांच्या मतदारसंघातलं याचं काम म्हणजे पाण्याचं काम पूर्ण करण्याबद्दल देवेंद्र फडणवीसांच्याकडून अपेक्षा व्यक्त केल्या होत्या आणि त्यांनीच त्या पूर्ण केल्या, म्हणून त्यांनी त्यांना बाहुबली, देवेंद्र बाहुबली, तो महेंद्र बाहुबली, अमरेंद्र बाहुबली, त्यानंतर हे देवेंद्र बाहुबली असे तिसरे बाहुबली त्यांनी राजकारणात आणले. जरा ऐका सुरेश धसांना तोडून
ते एक दिलं, नऊ पॉईंट सहासष्ट दिलं तर बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातला आष्टी तालुका आणि धाराशिव जिल्ह्यातले पाच तालुके कायमचा विषय मिटणार आहे. आणि ही फक्त आशा आणि आकांक्षा देवेंद्र फडणवीस याच नावाकडून आहे. आमची दुसरीकडून कुणाकडूनच अपेक्षा नाही, मिळणार बी नाही. फक्त आणि फक्त देवेंद्र बाहुबलीच हे देऊ शकतात, दुसरं कोणी देणार नाही.
ऐकलं. आता पंकजा मुंडेंच्या समोर त्यांच्या जिल्ह्यात त्यांच्या जिल्ह्यातला एक आमदार भारतीय जनता पक्षाचा देवेंद्र फडणवीसांना बाहुबली म्हणतो आहे, जो आधी पंकजा मुंडेंना शिवगामी म्हणायचा विरोधात असल्यामुळं. शिवगामी म्हणजे पंकजा मुंडे कशा त्या, म्हणजे अर्थात ते तसं होतंही म्हणा, पंकजा मुंडे अशा त्या मातृत्वाच्या थाटामध्ये असतात, म्हणजे मी आता आई झाले आहे, मी आता मोठी झाले आहे या थाटामध्ये ते असतात. म्हणजे खरं तर आपण गोपीनाथ मुंडेंच्या कन्या आहोत, बीड जिल्ह्याच्या कन्या आहोत आणि यांची सेवा करणं आपलं कर्तव्य आहे असं वाटण्याच्या ऐवजी त्यांना मी या जिल्ह्याची पालक आहे, मी या जिल्ह्याची माता आहे आणि यांना देणं हे माझं कर्तव्य आहे असा भाव त्यांच्या मनामध्ये सदा असतो. तो चुकीचा आहे असं मी म्हणत नाही, पण तो तसा उगाचच ज्येष्ठतेचा मोठेपणाचा भाव असतो आणि म्हणून त्या असं राणीसारखं सांगत असतात. त्यामुळं पंकजा मुंडेंचे राजकीय विरोधक त्यांना ते शिवगामी म्हणायचे, शिवगामी देवी, मेरा वचन ही मेरा शासन है. आणि मग पंकजा मुंडेंना त्यांना बाहुबली म्हटल्यामुळं ती संधी साधावी वाटली आणि त्या म्हणाल्या, काय म्हणाल्या ऐका.
देवेंद्रजी, एक किस्सा आठवला मला की आपण जेव्हा मुख्यमंत्री म्हणून ते तुम्हाला बाहुबली म्हणतात, खरं तर तुम्ही आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहात, नेते आहात आणि आम्ही ज्या कॅबिनेटमध्ये काम करतो त्याचे तुम्ही प्रमुख आहात. तुमच्याविषयी आदरभावच नेहमी येतो, पण आज ममत्व भाव येतोय, कारण ते तुम्हाला बाहुबली म्हणत आहेत. काही वर्षापूर्वी मला शिवगामिनी म्हणत होते, तर शिवगामिनी बाहुबलीची आई आहे आणि त्याच्यामुळे मला आज तुम्हाला बघताना वेगळाच भाव आला.
शिवगामीचं वाक्य असतं, मेरा वचन ही है मेरा शासन.
त्यांनी इथे डबल गेम केला, म्हणजे देवेंद्रच्या विषयी ममत्व भाव येत आहे असं सांगितलं. मी पुन्हा म्हणतोय, पंकजा मुंडेंची ही गडबड नक्की होती आहे. मी ताईंचा चाहता आहे, जवळचा आहे, गोपीनाथ मुंडेंची लेक म्हणून जवळचा आहे, त्यांना आवडत नाही असं म्हटलेलं, पण तरीही मला ते आवडतं, कारण गोपीनाथ मुंडेंच्या लेकीचं कौतुक करणं मला आवडतं म्हणून मी सांगतो पुन्हा. पण त्या नेहमी अशा मोठेपणाच्या रोलमध्ये जातात. म्हणजे गोपीनाथ म्हणजे मला शिवगामी म्हणत असल्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या विषयी माझ्या मनात ममत्वाची भावना आली आहे, कारण शिवगामी बाहुबलीची आई होती असं त्यांना म्हणायचं होतं. ठीक आहे, त्यांच्या मनातल्या भाव त्यांना जाणवत. यावर कहर झाला तो म्हणजे या सगळ्या लोकांना त्यांनी उघड केलं की हे मला शिवगामी म्हणत होते, तुम्हाला आता बाहुबली म्हणायला लागलेत, हे सगळं झालं. देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्यावर तेव्हा मंद स्मित होतं ते नेहमीचं. म्हणजे फडणवीसांचं मंद स्मित फार मस्त असतं बघा, म्हणजे तुम्ही त्याचे डोळे असे मिचकावतात, असं करतात आणि असं असं हसतात. त्या स्मितचा अर्थ अनेकांना अजून उमगलेला नाहीये. जसं शरद पवार कळायला अनेक जन्म घ्यावे लागतात असं राऊत म्हणाले होते, तसं मला वाटतं त्यांनी ते डोळे मिचकावून स्मित केलं की त्या त्या हास्याचा अर्थ कळायला अनेकांना अनेक वर्ष घालावे लागतील. त्यांचं ओके आणि त्यांचं स्मित या दोन्हीचे अर्थ लवकर कळत नाहीत. ओके म्हणजे काय हा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडतो. त्यामुळे मी त्यांना म्हणत असतो की प्रेम करणाऱ्या माणसाला ओकेचा फ्लाइंग किस देत जाऊ नका. म्हणजे उगा त्याचा तू म्हणतोयस त्याला ओके, मला नुसतंच कळलंय समजलंय ते ओके, की हे करायला ओके, काही कळत नाही लवकर. ते तसं त्यांनी त्यांनीही ह्या सगळ्या विषयाकडे टाळून दिलं, मंदसं स्मित केलं आणि त्यांनी सुरेश धसांना काय संबोधलं त्यांच्या तोंडून ऐका.
कामामुळे ज्यांचा उल्लेख या तालुक्यामध्ये आधुनिक भगीरथ म्हणून होणार आहे, असे आपले लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस.
ऐकलं? ते भगीरथ म्हणाले. म्हणजे त्यांनी पंकजा मुंडेंनाही विरोध केला नाही, सुरेश धसांना खाली लोटलं नाही, पण ते शिवगामी कोण, आई कोण, लेकरू कोण, काय कोण हे कळलं नाही. पण या सगळ्यामध्ये कटप्पा कोण, ज्यानं बाहुबलीच्या पाठीत खंजीर खुपसला होता, तोही प्रश्न खूप महत्वाचा आहे. कारण असा कटप्पा शोधणं आवश्यक आहे. या बीड जिल्ह्याच्या राजकारणातला हा कटप्पा कोणत्या टप्प्यावर फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसतो बाहुबलीच्या, हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. त्या कटप्पाचा शोध मात्र चालू आहे. इव्हन तो आता भगीरथ कटप्पा ठरतोय, पंकजा मुंडे कटप्पा ठरतायत, त्यात शिवगामी ठरल्यात ऑलरेडी, की धनंजय मुंडे कटप्पा ठरतायत, की अजून कोण कटप्पा ठरतायत, हे येणारा काळ सांगेल. पण बघूया त्या बाहुबली बिगिन्स, बाहुबली कन्क्लूड आणि बाहुबली कंटिन्यू ह्या तिसरा चित्रपट बीडच्या राजकारणात आपल्याला बघायला मिळाला आहे. नमस्कार.